आज मी तुमच्यासोबत Professional natural gulkand ice cream ची रेसिपी शेअर करणार आहे. ही प्रोफेशनल रेसिपी आहे. ह्या आईस्क्रीम तुम्ही बनवून विकू पण शकता. तर त्याच्यासाठी आपल्याला एखादं पॅन घ्यायचं आहे किंवा जाड बुडाची एखादी कढई घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला एक कप फुल फॅट दूध घ्यायचं आहे. हा कप दोनशे पन्नास एम एलचा कप आहे. तर दूध घेताना आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचं किंवा फुल फॅट दूध घ्यायचं, त्याने आपली आईस्क्रीम आहे ती चांगली होते. याच्यामध्येच वन फोर्थ कप आपल्याला साखर टाकायची आहे. वन फोर्थ कप आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे, त्याच्यामुळे आपल्या दुधाला घट्टपणा येतो. याच्यामध्येच आपल्याला अर्धा टेबलस्पून कॉर्नफ्लावर टाकायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर चिमूटभर मीठ घालू शकता किंवा स्किप पण करू शकता. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्टली आपण गॅसवर ठेवलं तर कॉर्नफ्लावर आणि मिल्क पावडरच्या गाठी तशाच राहतात. त्याच्यासाठी सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतरच गॅसवर ठेवायचे किंवा सुरुवातीलाच तुम्ही थोडंसं मिक्सरला दूध फिरवून घेऊ शकता, म्हणजे त्या गाठी सगळ्या व्यवस्थित फुटून जातात. त्याच्यानंतर गॅसवर ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर हे चांगलं उकळून घ्यायचे आणि सतत हलवत राहायचे, कारण कॉर्नफ्लावर आहे याच्यामध्ये, कॉर्नफ्लावर असल्यामुळे खाली चिकटण्याची शक्यता असते. चार पाच मिनिटानंतर आपलं दूध बरंच घट्ट झालेलं आहे. कॉर्नफ्लावर आणि मिल्क पावडरने आपलं चांगलं दूध घट्ट होतं. जर तुम्हाला प्रोफेशनली ह्या बनवून विकायच्या असतील आईस्क्रीम तर याच्यामध्ये या स्टेजला आपल्याला एक टेबलस्पून लिक्विड ग्लुकोज टाकायचं आहे. नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर हे दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये वन फोर्थ कप आपल्याला कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. कोणत्याही ब्रँडचं कंडेन्स मिल्क टाकू शकता. ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचे. गाळल्यामुळे याच्यामध्ये काही मोठे कण राहिले असतील किंवा मग कॉर्नफ्लावरच्या वगैरे काही गाठी राहिल्या असतील तर त्या निघून जातील. त्याच्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला एक कप थंड आणि पातळ अशी व्हिपिंग क्रीम घ्यायची, म्हणजेच नॉन डेअरी क्रीम कोणत्याही ब्रँडची तुम्ही घेऊ शकता, जी आपण केक बनवण्यासाठी वापरतो तीच क्रीम आहे. तर ही आपल्याला बीट करून घ्यायची, खूप जास्त प्रमाणामध्ये बीट करायची नाही आहे. एकदम सॉफ्ट पीक्स आलेले आहेत बघा, एवढीच बीट करायची. आपण खूप जास्त प्रमाणामध्ये क्रीम बीट केली तर आईस्क्रीमची टेस्ट आहे ती चांगली येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला कमीच प्रमाणामध्ये बीट करायची आहे. ही बीट झाल्यानंतर जे घट्ट दूध बनवलेलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा परत बीटर आपल्याला याच्यामध्ये फिरवायचे, म्हणजे घट्ट दूध आणि क्रीम व्यवस्थित मिक्स होऊन जाते. तर हा आपला पूर्ण एक लिटर आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे बघा. तर याच्यामधलं मी अर्ध्या लिटर आईस बेसचीच आईस्क्रीम बनवणार आहे. तुम्हाला पूर्ण एक लिटर बेसची आईस्क्रीम बनवायची असेल तर जे इन्ग्रेडियंट्स आपण वापरलेले आहेत त्याची क्वांटिटी तुम्ही ब वाढवू शकता. तर अर्धा लिटर बेससाठी इथे मी एक टेबलस्पून गुलकंद घेतलेला आहे. तुम्हाला पूर्ण एक लिटरची बनवायची असेल तर दोन टेबलस्पून घेऊ शकता. याच्यामध्येच आपल्याला one four teaspoon rose essence टाकायचा आहे.
तर रोज इसेन्स टाकताना आपल्याला कमीच प्रमाणामध्ये टाकायचं आहे. सगळं मिक्स केल्यानंतर तुम्ही टेस्ट करून बघू शकता. जर तुम्हाला कमी प्रमाणात वाटला तरच थोडासा टाकू शकता, पण गरज शक्यतो पडत नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा पिंक कलर टाकायचा आहे आणि गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्या पूर्णतः ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर टाका किंवा नाही टाकल्या तरीही चालतील. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जे गुलकंद असतं ते फार चिकट असतं तर ते लवकर मिक्स होत नाही, तर ही काळजी घ्यायची. एकदा बीटरनी फिरवायचं म्हणजे गुलकंद आहे ते पूर्ण आईस्क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स होईल. हे व्यवस्थित मिक्स नाही झालं तर आपल्या आईस्क्रीमला गुलकंदचा फ्लेवर येणार नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची की आपलं जे गुलकंद आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे पूर्ण बेसमध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. तर आपण बीटरनी फिरवल्यामुळे ते पूर्ण आईस्क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा. त्याच्यानंतर आपल्याला एखादं एअर टाईट कंटेनर घ्यायचे. एअर टाईट कंटेनर असेल तर आपल्या आईस्क्रीमवर आईस क्रिस्टल जमा होत नाही, त्याच्यासाठी शक्यतो एअर टाईट कंटेनरच घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या आईस्क्रीमचा बेस टाकायचा आहे आणि हवं असेल तर डेकोरेशनसाठी याच्यावर तुम्ही रोज पेटल्स टाकू शकता. तर ही आपल्याला सात ते आठ तासांसाठी किंवा ओव्हरनाईट फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायची आहे. तर मी रात्रभर फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवलेली होती. दुसऱ्या दिवशी बघा आपली आईस्क्रीम मस्त सेट झालेली आहे आणि एकदम स्मूथ क्रीमी अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. जशी मार्केटमध्ये आईस्क्रीम भेटते सेम तसंच टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला याचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही ह्या आईस्क्रीम बनवून विकू शकता. एकदम प्रोफेशनल रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा.